महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीची आवडती डिश म्हणजे वरण भात. असा एखादाच व्यक्ती असेल ज्याला वरण भात आवडत नसेल. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा असा मस्त वाफाळता भात, त्यावर गरमागरम चिंचगुळाचं आंबट गोड वरण, वर तुपाची धार, यापेक्षा अजून सुख काय असेल. चला तर आज आपण फोडणीच्या आंबट गोड वरणाची रेसिपी बघतो आहे. रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अगदी पाव चमचा एवढं जिरं घालूया. एक छोटा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग आपल्याला थोडा जास्तीचा यामध्ये वापरायचा आहे. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया. हिरव्या मिरचीचे इथे मी गोल तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालूया. एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. सर्व फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपल्याला खूप जास्त वेळ करायची नाही आहे, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये फोडणी तयार होते. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि अर्धा चमचा धणे पावडर घालूया. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी तीन ते चार चिंचेचे तुकडे एक पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, ते यामध्ये घालून घेऊया. फोडणीमध्येच आपल्याला चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ इथे आपल्याला शिजवून घ्यायची आहे ती आणि ती घोटून घ्यायची आहे. तर घोटून घेतलेली तुरीची डाळसुद्धा यामध्ये आपण आता घालून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसं पातळ वरण हवं असेल तसं तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकतात. तुम्ही जर थोडं घट्ट वरण खात असाल तर पाणी थोडं कमी घातलं तरी चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि दोन ते तीन गुळाचे खडे आपण यामध्ये घालून घेऊया. गूळ खूप जास्तसुद्धा घालायचा नाही आहे, दोन ते तीन खडे आपल्याला यामध्ये फक्त घालून घ्यायचे आहेत. सर्व वरण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला मस्त उकळी आणायची आहे. आणि हे बघा, वरणाला खूप छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. मस्त याला अजून एक मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे. आणि इथे मस्त खमंग फोडणीचं वरण तयार आहे. आंबट गोड चवीचं फोडणीचं वरण खूप छान लागतं. हिंगामुळे याला खूप छान चव येते. अगदी यामध्ये हिंगाचा, मोहरीचा, त्याचबरोबर कढीपत्त्याचा सुद्धा अगदी मस्त सुगंध येतो, फ्लेवर येतो. या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा अशा प्रकारे आंबट गोड चवीचं फोडणीचं वरण नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया. Bye bye.